जे रवींद्र देवकर आहे, त्यांनी सुपारी देऊन काही लोकांना बाहेरून बोलवलेला होता आणि त्यांच्या माध्यमातून हे खुनाचा गुन्हा घडवण्यात आलेला होता.
अरविंद.
2 दिवस सांगतोय तुम्हाला, 2 दिवस फोन करतोय तुम्हाला.
जे रवींद्र देवकर आहे, त्यांनी सुपारी देऊन काही लोकांना बाहेरून बोलवलेला होता आणि त्यांच्या माध्यमातून हे खुनाचा गुन्हा घडवण्यात आलेला होता. केसमध्ये आतापर्यंत एकूण 12 आरोपी अटक करण्यात आलेले आहे.
एक जण.
पुढे झालं, पुढे झालं.
आपण अटक याच्यात केलेला आहे. त्यांचे सध्या तपासाच्या अंतर्गत आहे. काही दिवसांनी आपला जवळपास पूर्ण होत आलेली आहे. याच्यात आपलं जे डिटेक्शन आणि हे होतं इन्व्हेस्टिगेशन, आपल्या पुरावा गोळा करण्याचं काम चालू आहे.
इथे तुम्ही रोडला गाडी पकडा, पोलीस स्टेशन बाहेर असतो सोडा. कॅमेरे चेक करा पहिले. इथे ड्रायव्हरला वाचून करून याच्या गाडीला ओढून गेला तो बघ सगळ्या गाडी. मग तो रिक्षा किंवा आणले.
काय तपास केला कोणी? काय अजून लोकेशन नाही चेक केला आणि घटना ताज्या पकडल्या नाही अजून तुम्ही.
सो त्याच्यात जसं मी सांगितलं की कॉन्ट्रॅक्ट किलिंग म्हणजे कोणाला पैसे देऊन त्यांच्याकडून घडवून घेतला गेलाय, प्लस त्यांचे स्वतःचे लोक इन्व्हॉल्व होते. तर याच्यात कॉन्स्पिरसी करून हे गुन्हा घडवण्यात आलेला आहे. तर जे बाकीचे लोक आहेत त्यांच्या डिटेलमध्ये आपण चार्जशीटमध्ये देणारच आहोत रोल. ज्यांच्या रोल निष्पन्न झाला त्यांनाच आपण अटक याच्यात केलेला आहे. त्यांचे सध्या रोल तपासाच्या अंतर्गत आहे. काही दिवसांनी आपला जवळपास पूर्ण होत आलेली आहे. याच्यात आपलं जे डिटेक्शन आणि हे होतं इन्व्हेस्टिगेशन, आपल्या पुरावा गोळा करण्याचं काम चालू आहे. एकदा आपल्याला शेवटचा आरोपी पण मिळाला की पूर्ण पिक्चर आपल्याला क्लिअर होऊन जाईल.
इथे तुम्ही रोडला गाडी पकडा, पोलीस स्टेशन बाहेर असतो सोडा. कॅमेरे चेक करा पहिले. इथे ड्रायव्हरला वाचून करून याच्या गाडीला ओढून गेला तो बघ सगळ्या गाडी. मग.